नमस्कार मित्रांनो, मी kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा सोमवार आहे, आज वोटिंग आहे, म्हणजे मुंबई विभागाची आज मतदान आहे तीस तारखेचं. आज आपण चाललो आहे नालासोपाऱ्याला, कारण काल दादा गाडी घेऊन गेलेला, तर आता गाडी आणायची आहे. तर आज मी जाणार आहे ट्रेनने आणि तिकडून मग ट्रेनला उतरून ऑटो पकडेन, मग दादाकडे आणि तिकडून गाडी घेऊन येईन. मग आमच्या मम्मीने पण काय नाश्ता वगैरे काय बनवला नाही, हॉटेलमध्ये जाऊया नाश्ता करूया. तर सुमित तो मी माझ्यासोबत कंटिन्यू असो, भेटू आपण पुढे. नालासोपारा जायला हातात हेल्मेट आहे, कारण काल तर दादाने काय हेल्मेट नाही नेला, त्यामुळे आता मी ना शॉर्टकटने जातो. आता पहिला हॉटेलमध्ये जायचं आहे, नाश्ता करू काहीतरी, मग जाऊ नाला मकवाना कॉम्प्लेक्स आहे. आणि हे बघा हेल्मेट. आता आपण भेटू पुढे हॉटेलमध्ये, सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आलं मित्रांनो, शंकर विलास हिंदू हॉटेल, नाव पण भारी आहे हॉटेलचं. जाणार आहोत मस्त काहीतरी खाऊ, मस्त हॉटेल आहे. खाण्यासारखं खायचं होतं पण ते सगळं संपलं आहे आता. पोहे खायचे होते कारण इथले पोहे खूप चांगले लागतात, पण आता आपण मागवले मिसळ, सो आपल्याला येणार आहे थोड्याच वेळात मिसळ. तुम्हाला पण मी माझी मिसळ तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. केली आहे आपली मिसळ. सो आता मी तुम्ही घेतो, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. झालं, आता जाऊ आपण रिक्षाने स्टेशनला, स्टेशनवरून ट्रेन पकडू आणि मग जाऊ नालासोपाऱ्याला. सो आता चला मी रिक्षा पकडतोय. आलो आता जाऊ आपण. आज स्टेशन पूर्ण खाली खाली आहे, कारण आज वोटिंग वोटिंग असल्यामुळे खूप जणांना सुट्टी पण आहे. यायला इथे लिफ्ट आहे, चढायला वैताग येतो. तिकीटला लाईन बघा किती आहे, पण आपण तर काही तिकीट काढणार नाही, कारण माझ्याकडे आहे पास. आणि इकडे वंदे भारत एक्सप्रेस उभी आहे.
सो बोरिवली आहे, बोरिवली पकडू आपण. ट्रेन तर खाली आहे आज, ते आपण पकडू. पण बोरिवली गाड्यांना एवढी गर्दी नसते काय. चला आता आपण बोरिवलीच पकडू. चला आता आपण भेटूच पुढे. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. विरारचा एक नंबर प्लॅटफॉर्म आहे. गाडी लागली अंधेरी अकरा सत्तेचाळीस स्लो. आणि आमची माझी गाडी आहे अकरा एकोणचाळीसची. सेकंड क्लासमध्ये गेलेलो पण तिथे खूप गरमी होते म्हणून आलो फर्स्ट क्लासमध्ये, कारण नालासोपाऱ्याला तर उतरायचं पण पकडणार तर नाही आज एवढं. आणि टी सी असलं तर उतरायचं कसं ते मला माहिती आहे, कारण सवय झाली आता. सो आता आपण भेटू पुढे. तर आता ट्रेन सुटते, गर्दी होईल आणि नालासोपाऱ्याला उतरायला परत वांदे होतात मग गर्दी झाली की. सो आपण भेटू, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करा. हो, नालासोपारा स्टेशनला आलो आहे आणि आता आपण एक्सिलेटरनी वर जाणार आहोत. एक्सिलेटर पण दाखवतो. एक्सिलेटर असले की बरं पडतं, कारण एवढा चढायचं म्हणजे लय डोक्याला ताप. तर चालून उन्हातून लय वैताग होतो. एक माळा असता ठीक आहे, एवढ्या पायऱ्या चढायच्या म्हणजे जाम वैताग होतो. पूर्ण नालासोपारा स्टेशन आहे, सोपारा स्टेशन आहे. आणि चला आता मी तुम्हाला घेऊन जातो खाली.
चर्चगेटला जाणारी पंधरा डब्यांची जलद लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है. The train arriving on platform number two is for two four five four four Churchgate.
Ton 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 ton. हे आत्ता तर नवीन बांधलंय, तिकीट घर आहे. जी मार्केट आहे. वोटिंग असल्यामुळे इथे चेकिंग पण चालू आहे. नाला सोपाराचं. चला आपण आता पुढे जाणार आहोत. हे पूर्ण इकडे मच्छी चिकन मार्केट सगळं आहे इकडे. तर आपण रिक्षा पकडू आणि बसू आणि जाऊ. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. इकडे झंप्यांसाठी पहा काय घेतले मी, चिप्स घेतले दोन झंप्यांसाठी. आमच्या गाडी तर काय दिसत नाही, गाडी काय नाही त्या साईडला असेल वाटतंय. हे देखो अपनी गाड़ी इधर खड़ी है. चलो अभी ऊपर देखते हैं क्या कर रहे.
हाय, हे बघा, हे केलंय. बघितला.
ते खाऊ खा. आता मी निघतोय. आमच्या दोन जंप्या आल्यात सोडायला. ही एक झंपी, बारकी झंपी, हे मोठी पिशवी पकड,
दे.
तू हे पकड, तू हे पकड.
देतो भाई नाला ले.
चलो और मेरे साथ तुम लोग को कहाँ जाना है बताओ.
मेरे को गाव जाना है, छोड़.
नाटकं खूप असतात दोघींची.
हाय.
बाय.
Bye bye.
चला आता ना राऊंड फिरवतो. कॅमेरा पकडा. थांब थांब थांब, वाट नको लावू, साप वाट लावली. हा चला बोल, आम्ही बोल तू, आम्ही फिरायला चाललो.
आता आम्ही फिरायला चाललोय.
ना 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 हा गेट बंद आहे, तो कोण खोलणार?
अरे हे बघ.
गेट खडकतो.
थांब थांब थांब,
हे बघ इथे. दिसला.
होईल काय पाठी होईल?
हा हा तुला सांगायचं.
कॅ कॅमेरा पकडा, गाडीवर होईल.
अरे. पुढे बघ, मोठं चौकी आहे.
ना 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 ना. ते कॅमेरा
ए पुढे बघ, पुढे बघ. ए नको नका.
हे बघ बोमटे आमची किती बोमट आहे, कारण तिला फास्ट गाडी चालवली आवडत नाही, काहीच आवडत नाही. कोण आहे?
अरे
हा कोण आहे?
वोटिंग कार्ड चालू आहे. भेटू आपण परत पुढे. तुम्ही माझ्या कंटिन्यू पकड मोबाईल पकड. बाय बाय, अभ्यास करा, बाय. चला मित्रांनो, आता विरारला रिटर्न. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा, तुम्हाला मी पुढे दाखवतो. आता नाही, आता थोडं बिझी आहे, त्यामुळे मी आता गाडी चालवते. तुम्हाला भेटू. सो आपण पुढे भेटू. हा, यशवंत नगरला आलो आहे. मस्त बोललो झाडाची हवा हवी आणि जावं, कारण झाडासारखी हवा कोण देते तर कोणच देत नाही. जी झाडाखाली हवा मिळते ते कुठेच मिळत नाही. म्हणून मित्रांनो झाडे लावा, झाडे जगवा. यशवंत नगरला एक खूप छान सिटी आहे, शांत वातावरण आहे इकडे. तुम्हाला मी दाखवतो यशवंत नगर. खूप शांत सिटी. इकडे पूर्ण मैदान आहे पूर्ण. इकडे मला मस्त इकडे लाईनीला झाडच झाड आहे. खूप अशी मस्त सिटी आहे ही यशवंत नगर. गाडी पण खूप उन्हाने गरम झाली माझी. तो आता पुढे पुढे आपण काहीतरी थोडं खाऊ पिऊ, खाऊ पिऊ नाही, कुठे आंब्याचा रस भेटला तर आंब्याचा रस पिऊ आणि नंतर मग घरी जाऊ. घरी गेल्यावर ब्लॉग एंड करतो, कारण आज तर संध्याकाळी कुठे जायचं नाही, त्यामुळे ब्लॉग मी एंड करा. भेटूया सो आपण पुढे, तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आंब्याचा ज्यूस प्यायला आणि आता आपण निघतोय घरी जायला. मस्त आंब्याचा ज्यूस प्यायला. ज्यूस पिताना तो व्हिडिओ नाही काढला कारण विसरलो मी. तर आता आपण भेटू पुढे, घरी जातो आता आपण डायरेक्ट घरी. घरी गेल्यावर मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करतो आणि एंड पण घरीच गेली. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. घरी आलो नालासोपारावरून, आता ब्लॉगचा एंड करतोय कारण आता खूप वैताग आला उन्हातून. पुढच्या संडेला बघू कुठे गेलं तर ब्लॉग बनवूच आणि बनवायलाच लागेल, कारण सॅटर्डे संडे येतो, त्यामुळे ब्लॉग बनवणारच. आणि आमची मम्मी कापते मिरच्या साफ कराय, कारण आता उन्हाळा आला त्यामुळे मसाला बनवते. पावसाळ्यात तर मसाला बनवायला नाही भेटणार. आणि आमची आजीला येड लागले मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. ब्लॉगमध्ये घेतल्यापासून मला रोज बोलते, बाबा व्हिडिओ काढ माझी, व्हिडिओ काढ, पण मी काय घेत नाही. पुढच्या संडेला आपण घेऊ तिला ब्लॉगमध्ये. सो आता तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.